धनुराशीसाठी जुलै महिना थोडासा आव्हानात्मक असणार आहे. काही गोष्टींमध्ये सावधगिरी बाळगण्याची गरज धनुराशींच्या लोकांना आहे जुलै महिन्यामध्ये. कोणत्या आहेत त्या गोष्टी, कोणत्या गोष्टीत सावधगिरी बाळगायला हवी, आव्हानांना तोंड कसं द्यायला हवं, याचबरोबर काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत की नाही जुलैमध्ये, हे सगळं जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित ऐकताय, पण तरीही तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा पटकन चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. आता वळूया धनुराशीकडे. धनुराशीचं वैशिष्ट्य म्हणजे दोन टोकं. या राशीला संतही जन्माला येतात आणि पैजा मारणारे जुगारीही जन्माला येतात. म्हणजेच या राशीवर अगदी विरुद्ध स्वभावाची दोन लोकं आढळू शकतात. कारण dhanu ras ही अग्नितत्वाची रास आहे. जे करतील ते मनापासून आणि झोकून देऊन, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. जर तुमचा धनुराशीचा एखादा मित्र असेल किंवा मैत्रीण असेल तर असा अनुभव तुम्हाला आला असेल की सख्खा भाऊही करणार नाही इतकी मदत हे लोक तुम्हाला करतात. इतके दिलदार धनुराशीचे लोक असतात. त्यांच्यासाठी जर कोणी काही केलं तर ते कधीच विसरत नाही आणि समोरच्यालाही तेवढीच मदत करण्याचा प्रयत्न करतात. पण त्याचबरोबर जर यांच्या आजूबाजूचं वातावरण किंवा हे ज्या ठिकाणी लहानाचे मोठे होत आहेत ते वातावरण योग्य नसेल तर मात्र दुसऱ्याला लुबाडणारे, अहंकारी असे लोकसुद्धा या राशीवर आढळतात. तसं तर तत्वपालनात तडजोड न करणारी साधू वृत्तीची ही रास आहे. परस्पर विरोधी गोष्टी या राशीमध्ये आढळतात. धनुराशीच्या लोकांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे यांचा स्वाभिमान. प्रचंड स्वाभिमानी लोक धनुराशीची असतात. स्वाभिमानाशी तडजोड मुळीच करायला हे तयार नसतात, कारण ही गुरुच्या अंमलाखाली येणारी रास आहे. अन्यायाविरुद्ध परिणामांची पर्वा न करता सगळ्यात आधी जर कोणी उभं राहील तर ती धनुराशीची व्यक्ती असेल. धनु व्यक्ती कित्येक वेळा सरस्वतीच्या कृपाप्रसादाचे फळ अनुभवित असतात आणि प्रसंगी रणचंडिकेच्या आशीर्वादाचा आविष्कारही दाखवत असतात. पैशाच्या, सत्तेच्या किंवा सौंदर्य विलासाच्या प्रलोभनाखाली धनु व्यक्ती कधीही दबत नाही आणि कधी या गोष्टींच्या मागे जात नाही. धनु व्यक्तीला कोणीही खरेदी करू शकत नाही, हे त्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य. मंडळी, धनुराशीच्या व्यक्तींच्या मनातून एखादी व्यक्ती उतरली ना तर बहुतांश ती वाईटच स्वभावाची असते, कारण या राशीचा स्वामी गुरु मानसिक परिपक्वता, क्षमाशील स्वभाव देतो. धनुराशीच्या व्यक्ती दुसऱ्यावर प्रेम करतात, त्यांना सांभाळून घेतात, परंतु याचा अर्थ समोरची व्यक्ती जेव्हा यांना उलट कमी लेखते तेव्हा मात्र ही सारी नाती क्षणात तोडून मोकळे होतात. धनुराशीची लोकं उत्तम लेखक, कलावंत, वक्ता, संस्था प्रमुख होतात. तसंच कुटुंबाला आधार आणि संरक्षण देणारे तेजस्वी पुरुष धनुराशीचे असतात. आपल्या घरावर ते मनापासून प्रेम करतात. धनुराशींचं व्यक्तिमत्वच भारदस्त असतं, जे समोरच्याला त्यांच्या गुणांनी प्रभावित करतं. अशा या धनुराशीसाठी जुलै महिना अत्यंत आव्हानात्मक असेल. प्रवाससुद्धा वाढतील, प्रकृतीची सुद्धा काळजी घेण्याची गरज असेल, कारण प्रकृतीशी संबंधित काही समस्या या महिन्यामध्ये धनुराशीच्या लोकांना जाणवू शकतात. रोगप्रतिकारक शक्तीचा अभाव, थकवा, अशक्तपणा या सगळ्या गोष्टींनी तुम्ही त्रस्त होऊ शकता. म्हणून कुठलंही छोटं दुखणं असेल तरी दुर्लक्ष करू नका, डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. त्याचबरोबर बाहेरचं सध्या काहीही खाऊ नका, शक्यतो सात्विक आणि घरचं अन्न ग्रहण करा. त्याचबरोबर जुलै महिन्यामध्ये चुकूनही कुठलंही अवैध कार्य करू नका, ते अत्यंत महागात पडेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना बदलीचे पत्र मिळू शकते. व्यापाऱ्यांना प्रवास केल्यानेच फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर व्यापारातही सुधारणा होईल. जे आपल्या व्यापारात सुधारणा घडवून आणू शकतील अशा काही नवीन लोकांशी तुमची ओळख होईल. विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराशी वाढत असलेल्या जवळकीने खुश होतील. एकंदरीतच विवाहित जातकांसाठी आनंदाची बातमी ही राहील की त्यांचं नातं अधिक घट्ट होईल. एकमेकांची मनं ते ओळखू शकतील. तरीही कोणतेही मोठे वाद होऊ नये या दृष्टीने सावध राहा. नोकरी करणाऱ्यांचं मन कामात कमी लागेल. त्याचबरोबर नोकरीतही काही समस्या येऊ शकतात. तुम्हाला कामावर जास्त लक्ष देण्याची गरज आहे. व्यावसायिकांसाठी तर महिना उत्तम आहे. कौटुंबिक जीवनात थोडे चढउतार पाहायला मिळतील, पण विद्यार्थ्यांसाठी मात्र शिक्षणाच्या दृष्टीने महिना चांगला आहे. तुम्हाला परदेशात जाऊन शिक्षण घ्यायचं असेल तर त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करू शकता. त्या दृष्टीने चांगले योग आहेत. महिन्याच्या उत्तरार्धात धनुराशीच्या लोकांना यश मिळू शकेल. आता धनुराशीच्या लोकांच्या आयुष्यात ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्यावर ते उपाय करू शकतात. नियमित आपल्या कपाळावर केशर किंवा हळदीचा तिलक लावा. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे ज्याने तुम्हाला निश्चितच लाभ मिळेल. त्याचबरोबर धनुराशीच्या व्यक्तींच्या जीवनात जर काही शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक समस्या असतील तर त्यांनी दत्तगुरूंना शरण जावं. त्यांच्या राशीवर गुरुग्रहाचा अंमल असतो, त्यामुळे दत्तगुरूंची उपासना त्यांना अधिक लाभते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.